नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
उजनी परिसरामध्ये म्हणजे पुण्याचे जे धरणामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळे तिथनं मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्यामुळं उजनी धरण शंभर टक्के भरलेलं आहे. म्हणून आम्ही कलेक्टरला जाऊन निवेदन दिलं होतं. त्यावेळी उजनी धरण फक्त साठ का सतरा टक्के भरलं होतं की बुवा हे उजनी धरण साठ टक्के भरल्यानंतर तिथलं पाणी कॅनलद्वारे कारंबा फाट्याद्वारे एकरूप तलावामध्ये सोडावं आणि अक्कलकोटचं आमचं कुर्नू धरण भरून द्यावं म्हणून आम्ही विनंती केली होती निवेदनाद्वारे. त्याप्रमाणे कलेक्टरने सांगितले की बुवा तीन तारखेला पालकमंत्री येणार आहेत, त्यानंतर आम्ही त्याचा विचारविनिमय करून पाणी सोडण्याचं नियोजन करू असं म्हटलं होतं. आणि सुदैवाने उजनी आज शंभर टक्के भरलेलं आहे, त्यामुळे पाणी सोडायला काही अडचण नाही. तिकडे भीमा नदीद्वारे लाखो विशेष पाणी वाया चाललेलं आहे कर्नाटकामध्ये, तिथेही पूर आलेले आहे. तळवडा भागामध्ये तर चार पाच गावामध्ये पाणी घुसलेलं आहे. बंधारे सगळे ओव्हरफ्लो झाले आहेत, बंधारे वरनं पाणी चाललेलं आहे. म्हणून असं असल्यामुळे आम्ही इकडनं पाणी सोडा म्हणून कारंबे फाट्याद्वारे एकरूपला, एकरूप वरून इकडं आपलं कुर्नू धरणामध्ये पाणी घ्यावं आणि पुढील आमचे जे आठ केटीवर आहेत बोबलापर्यंत ते सगळं भरून द्यावं म्हणून आम्ही विनंती केलो होतो. त्याप्रमाणे मी त्याचा सतत पाठपुरावा केला, सातत्यानं त्याच्यावर लक्ष ठेवलं, तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो मी. आता कलेक्टर साहेबांकडनं म्हणजे असं कळतं आम्हाला की बाबा एक दोन दिवसात मिटिंग घेऊन वीस तारखेपर्यंत ते पाणी सोडण्याचे नियोजन ठरणार आहे. त्याबद्दल आम्हाला समाधान आहे. वीस तारखेच्या पेक्षा आत पाणी सोडावं अशी आमची आग्रही मागणी आहे. तेवढं ते सोडतील असं आम्हाला खात्री आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.